जी अपेक्षा होती की काहीतरी फ्रुटफुल सापडेल, असं काही मिळालेलं नाही. आणि आता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून अ, मेहरबान न्यायालयाने एमसीआर ग्रँट केलेला आहे. आणि आता याच्यानंतर आम्ही सा- ये- येणारे साक्षी पुरावे आणि या सगळ्यांवरती अ, प्रकाश टाकला जाईल आणि मग त्या त्यानुसार पुढे केस चालली जाईल.
मॅडम, पाहिलं तर अं, रवी वर्मा प्रकरणात एक खुलासा देखील आज करण्यात आला होता. रवी वर्माच्या आईने जे आहे ते एका I S I एजंटला जो आहे तो फोन करून त्याच्यासोबत बातचीत केली होती, त्याला शिवीगाळ देखील केला होता, असं देखील एक माहिती समोर होती. याविषयी काय सांगाल?
खोटं आहे, कारण रवी वर्माची आई ही अशिक्षित बाई आहे आणि अ, त्यांना ह्या कुठल्याही गोष्टीबद्दल काही ज्ञान नाही आहे. त्यामुळे हे तुम्हाला जे कोणी सांगितलंय की आईनी I S I एजंटला फोन केला किंवा काय, अत्यंत गरीब अ, परिस्थितीत राहणारे ही व्यक्ती आहेत. आज जे काही जेवलोय तर उद्याची प- त्यांची परिस्थिती अ, बिकट आहे आणि अशा लोकांना अ, चुकीच्या पद्धतीने यात अडकवलेलं गेलेलं आहे. तर तुम्ही जे म्हणता ते चुकीचं आहे.
रवी वर्माला अटक केली आणि त्याला आज चौदा दिवसाचा एमसीआर झालेला आहे.
रवी वर्माला नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पोलीस स्टेशनला बोलवत होते. त्यानंतर मार्च पाच मार्च दोन हजार पंचवीस ला त्याला रिमांड रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की त्यांना पाच मार्चला माहिती मिळाली. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला त्यांनी अटक केलेली आहे. पाच मार्च पासून अठ्ठावीस मार्च पर्यंत अ, पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही, त्याला अटक केलं नाही आणि त्या मधल्या पिरियडमध्ये रवी वर्मा पूर्णपणे त्यांना सहकार्य करत होता. कंटिन्यू त्याला सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत बसून चौकशी केली जात होती आणि त्यांनी त्या प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलेलं आहे. त्यांनी पळून जाण्याचा किंवा त्या अ, चौकशी सत्रापासून लांब जाण्याचा कुठलाही प्रयत्न देखील केलेला नाही, कारण त्याला पूर्णपणे खात्री होती की त्यांनी अ, फक्त हनी ट्रॅपमध्ये त्याला अ, काही गोष्टींमध्ये तो अडकला होता, त्यामुळे त्यांनी सहकार्य केलं.
मॅडम, शेवटचा प्रश्न, यापुढे कशा प्रकारे न्यायालयीन लढा असेल? आता रवी वर्मा बरेच जेलला गेलाय, परंतु ह्या प्रकरणामध्ये बेल होण्याची शक्यता आहे का आणि आहे तर कशा प्रकारे होऊ शकते?
रवी वर्माला बेल होण्याची शक्यता अ, आहे, कारण अ, तो टीबीच्या आजाराने ग्रस्त आहे. तो एक ग्राउंड आम्हाला अ, दिसत आहे. परंतु चौदा वर्षाची शिक्षेचे प्रोव्हिजन असल्यामुळे कदाचित अ, बेलसाठी उशीर लागू शकतो. आम्ही अ, बेलसाठी प्रयत्न नक्कीच करू आणि त्यानंतर आलेल्या साक्षी पुराव्यांवरती केस चालेल.
Okay, thank you.